बोला बोला.
प्रत्येक निवडणूक ही मी कधीच हलक्यात घेतलेली नाही. जशा मागच्या 7 निवडणुका लढलो त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने मी आणि माझे कार्यकर्ते ही निवडणूक लढले आणि त्यामुळं या निवडणुकीमधला जो निकाल आहे तो आम्हाला अपेक्षित असा लागणार आहे आणि मी कमीत कमी 4 लाख मतांना या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे.
दादा, मागचा अनुभव बघितला तर आता कुठल्या मतदारांनी तुम्हाला प्रतिसाद दिला, कुठल्या मुद्द्यावरती खरं ती निवडणूक आहे?
एक मोदीजीचा सायलेंट वोटर, मी केलेले कामं आणि जनतेला असं वाटतं की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व्हावे, हे सारे फॅक्टर जर एकत्र केले तर मला असं वाटतं की आम्ही महाराष्ट्रात 45 जागा जिंकू आणि देशामध्ये 400 जागा जिंकून त्यामध्ये Jalna जिल्ह्याचा प्रतिनिधी नक्की जाणार, ही गोष्ट लक्षात.
35 वर्षाचा अनुभव झाला, दरवेळेस तुम्ही एक फिगर सांगत असतात विजयाची.
4 लाख मतापेक्षा कमी मतांना मी यावेळेस जिंकणार नाही.
जेव्हा विरोधकांचा काही आरोप होत असतात दरवेळी, यावेळेस काही आरोपापेक्षा तुम्ही जास्त करून कुठेतरी विकास कामाचं पुढे केलं, त्याचा प्रतिसाद होता लोकांचा.
हे बघा, माझ्या विरोधकाजवळ सांगायला काही कामच नव्हतं. त्यांना मी अगोदरच सांगितलं की मी तुमच्यावर एकही आरोप करणार नाही, कारण त्यांना असं वाटतं की त्यांनी आरोप करावा, मी आरोप करावा, या गदारोळामध्ये निवडणूक संपून जावं. मी कुठल्याही प्रकारचा आरोप त्यांच्यावर केलेला नाही. माझ्याजवळ एवढी विकास कामं होती सांगायला की त्याच्यातच मला वेळ पुरत नव्हता आणि त्यामुळं मी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढलेली आहे. त्यामुळं विरोधकाचं काम आहे आरोप करणं आणि माझं काम आहे मी केलेलं काम सांगणं. विकासाच्या कामावरच मी ही निवडणूक लढली.
दादा, यावेळेस शिवसेना सोबत नव्हती, त्याचा काही परिणाम?
असं आहे, राज्यातच काय अन्य ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती होती. पण नेते जरी गेले तरी जो काही हिंदुत्ववादी मतदार होता त्यांना काही भारतीय जनता पार्टीला सोडलेलं नाही.
दादा, यावेळेला तगडी फाईट आहे असं वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रातलं काय स्थिती राहते?
महाराष्ट्रामध्ये 45 सीट्स आम्ही जिंकणार आहे, यामध्ये शंका नाही आम्हाला.
तर आता मतदानासाठी दानवे निघतायत, त्यापूर्वी त्यांचं औक्षण केलं आणि मी कुठलीही निवडणूक ही हलक्यात घेत नाही असं त्यांनी म्हटलंय.